करायला.
आणि मंदिरामध्ये जायच्या अगोदरच आपल्याला एक पार्सल रिसीव्ह झालाय, अमेरिकेमधून पार्सल.
मंडे पण आहे. बाबा,
काय असणार सानू, कोणासाठी चालू आहे? सानूने वाटतं बरोबर याच्यामध्ये फोटो मध्ये बघून मागवलेली इडली. आणि हे साबुदाणा वडे आले. मसाला Sneha लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला.
काय सुगंध येते मसाल्याचा, कलर बघ.
जर
नेहमी जेव्हा जेव्हा मी बनवतो कलर सेम, टेस्ट सेम आणि जी क्वालिटी ती पण सेम.
नमस्कार सर्वांना, तर आज आपण ब्लॉग रात्रीच्या 11 वाजता सुरुवात करतोय आणि आजच्या दिवशी, आजचा वार आहे रविवार आणि रविवारचा ब्लॉग तुम्हाला सोमवारी बघायला भेटलाच असेल. तो दुपारी आम्ही म्हणजे ब्लॉगला एंड केला कारण आम्हाला ना रात्री मसाला बनवायचा होता. तर फायनली हे बघा किचन मधला पसारा बघताय तुम्ही आणि इथे सर्व मसाले वगैरे बनवलेले आम्ही, मसाले फायनली झालेले आहेत.
टोपांची हालत बघा कशी झाली, माझ्या हात पणच करपला परत.
हा, काय आलं लागला?
चटके लागतच असतात ना ते मसाल्याचे टोप पलटी करताना.
हा
आता बघा सर्व हे वॉश करायचे मला, याच्यावर मसाले काढतो.
हो.
अजून एवढे पिशव्या आहेत, हे तर काय नाही, असे डबल पिशव्या बाहेर ठेवल्या पण मसाले.
आणि हे बघा हे सर्व आता याच्यामध्ये मिरची आणि मसाले सर्व मी पॅक करून ठेवलेले आहेत मस्तपैकी. हे बघा रात्रीचे 11 वाजून 10 मिनिटं झालेले आहेत. सानू तिथे झोपलेली आहे कारण जेव्हा पण आम्हाला मसाला बनवायचा असते ना तेव्हा सानूला आम्ही लवकर झोपवतो.
झोपवतो नाही तसं पण स्कूल आहे तर ती झोपणार, स्कूल नसता तर मग ती लेट पण जागी राहिली असते, माहिती ना.
हा हा, तर आपण ना रात्रीच्या 11 वाजता ब्लॉग शूट करतोय कारण तुम्हाला दाखवायचा होता का बघा आम्ही नवीन मसाला बनवतोय ना स्नेहा.
हो, 100 किलो जसं आम्ही बोललो तर संपलाय. आता हे नवीन स्टॉक मध्ये बनवणार बघा किती लॅक्स आहे परत.
100 किलो मसाला, 100 किलो मसाला. तर ज्याला कोणालाही मसाला हवा असेल तर स्क्रीनवरती आम्ही व्हॉट्सअप नंबर दिलाय, तुम्ही घरी बसून आमच्याकडनं 100 किलो, 100 किलो <laughs> मी काय बोलतोय, एक दिवस तो पण टाइम येईल, लक्षात ठेव.
100 किलो, माय गॉड. हा, कोणताही 100 किलो घेईल असं कॉन्टॅक्ट खूप लोकांनी केला, पण नंतर काय माहित नाही मग ते काहीतरी प्रॉब्लेम असतो त्यांचा ना, फेक पण फ्रॉड पण करायला बघतात मला.
हा, फेक वगैरे असतात ना काही जण. तर ज्याला कोणालाही मसाला हवा असेल स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला, तर स्क्रीनवरती आम्ही व्हॉट्सअप नंबर दिलाय, तुम्ही घरी बसून आमच्याकडनं स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला एकदम फ्रेश मागू शकता, एकदम फ्रेश. तर उद्याची तारीख किती आहे स्नेहा सांग?
उद्या 17 तारीख आहे,
ओके, तर आजची 16 तारीख आहे आणि उद्या 17 तारीख. तर 17 तारखेला नवीन मसाला तयार होणार आहे. महाकाल बाबांचा दिवस आहे. तसं तर सर्वच दिवस महाकाल बाबांचेच असतात, पण सोमवार हा
आपला स्पेशल डे बाबांचा.
स्पेशल डे आहे बाबांचा. तर बाबांच्या दिवशी आपला नवीन मसाला बनणार आहे.
हो, नवीन मसाला. लास्ट टाइम पण मंडेलाच बनलेला, काल भैरव अष्टमी बुधवारी होती बरोबर.
मंडेलाच बनलेला नाही, बुधवारी बनलेला. हा, काल अष्टमी बरोबर, काल भैरव बाबांचा दिवस होता.
मला वाटलं की आपण तुम्ही बोललेलं ना अष्टमी आहे म्हणून काल भैरव अष्टमी.
हा हा, चालेल, मी सर्व कचरा टाकून येतोय.
ठीक आहे, चला आता तुम्ही कचरा टाकून या सर्व, मी मग लादी पण पुसायची भांडी पण.
आणि आम्हाला फक्त एवढंच का तुम्हाला असं म्हणजे सांगायचं होतं का आम्ही मसाला बनवतोय म्हणून. तर आता हे सर्व मसाला मी उद्या बनवायला जाईन. तर चला आता हा आपण ब्लॉग कंटिन्यू करूया आणि उद्या डायरेक्टली.
बनवायला जाईल म्हणजे ग्राइंड करायला जाणार. हा, नाहीतर लोकांना वाटतं की बनवायला झालं एवढं दाखवून सुद्धा क्वेश्चन असतात असं आहे.
हा हा हा, तर हे बघा बाकी राहिलेल्या मसाल्याच्या ऑर्डर इथे मी पॅक करून ठेवलेलं, ते उद्या सर्वांचे कुरिअर करणार.
हो,
तर आता या ब्लॉगला आपण कंटिन्यू करूया आणि डायरेक्ट भेटूया मसाला नवीन तयार झाल्यावरती.
गुड मॉर्निंग सर्वांना. तर बघा सकाळचे 10 वाजले. तुम्हाला सांगितलं होतं ना मला सकाळी लवकर जाऊन मसाला बनवायचा आहे. तर फायनली 100 किलो मसाला आपला नवीन तयार झालेला आहे. मी नंतर तुम्हाला दाखवतो, कारण आता घाई आहे जरा. आपले मसाले जे ऑर्डर केलेत ना ते सर्व कुरिअर करायला जायचे. ते बघा असे गोणीमध्ये मी भरलेत. तर सर्वात पहिले ना हे मसाले आहेत ना मी कुरिअर करून येतो, मग नंतर तुमच्यासोबत बोलतो. तर फायनली सर्वांचे मसाले कुरिअर केलेत आणि आत्ता चॅलेंज राहिलाय तो म्हणजे हा
100 किलो मसाला पॅकिंगचा आणि त्यामध्ये पण 40 किलो मसाला प्री बुक झालेला आहे.
100 किलो मसाला बरं. हा,
तर आता आम्ही मंदिरामध्ये चाललोय बाबांचे दर्शन करायला.
आणि मंदिरामध्ये जायच्या अगोदरच आपल्याला एक पार्सल रिसीव्ह झालाय अमेरिकेमधून पार्सल.
मंडे पण आहे बाबा. हो, तर आता तुम्ही विचार करा ना, आम्हाला एवढे प्रेम करणारे आहेत.
<laughs>
आपल्या आई आहेत अनुराधा आई म्हणून, त्यांनी सानू माझ्यासाठी कपडे पाठवलेले आहेत.
हा हो
तर ओपन करूया आपण, बघूया, कारण आम्हाला पण माहिती नाही की कसे कपडे काय, पण आई बोलले की खूप सुंदर सुंदर कपडे आहेत याच्यात. तर बघा खूप लोक ना कमेंट्स करायचे की स्नेहा म्हणजे आम्हाला बोलायचे पर्सनली की तुम्ही कपडेमध्ये खर्च कमी करा, जरा नवीन कपडे नका घेऊ.
हा हा
आता खरंच नाहीच गेले, एवढे कपडे आले मला.
<laughs> 10 किलोचं पार्सल आहे.
आणि आईने सांगितलंय 10 किलोचं पार्सल पाठवलंय अमेरिकावरून, म्हणजे अमेरिकावरून पाठवलंय.
हा
तुम्ही विचार करू शकता किती डिलिव्हरी चार्जेस लागले असेल त्यांचा. तर खरंच आम्ही खूप खूप बोलत नशीबवान आहोत, तुम्ही एवढं प्रेम करतायत आमच्यावरती.
हा
आणि जे आई आहेत ते पण आपल्याकडे येतीलच, मला वाटतं नेक्स्ट इयर पर्यंत येणार, आपल्याला भेटतील पण.
हा,
तर आम्ही त्याचा वेट करतोय की कधी येणार. असं नाही कपडे पाठवले म्हणून, आमचा कॉन्टॅक्ट आहे भरपूर वर्षापासून आहे, 2 ते 3 वर्षापासून आम्ही कॉन्टॅक्टमध्ये होते.
पहिल्यापासूनच कॉन्टॅक्ट. हा
कधी आम्हाला काय वाटलं तर कॉल करतात, बोलतात, तर खूप बरं वाटते.
हा,
तर आईने आमचा विचार केला आणि आमच्यासाठी कपडे पाठवले आणि मला अजून 1 ते 2 बॉक्स येणार आहे.
येणार आहे.
तर आज आपण ना पहिलं मंदिरात जाऊन येऊया, मग ओपन करून बघूया.
ओके, चल चालू जायचं.
काय विचार करते काय असणार <laughs> ठीक आहे, आल्यावरती बघूया.
याच्यात काय असणार? <laughs> चल चल चल.
ठीक, चला हार घ्या.
ओके, गुड गर्ल. हा हा
तर आता आम्ही चाललोय मंदिराकडे. एवढी थंडी आहे ना आज. सकाळी उठले म्हणजे हे मसाले बनवायला गेलेले बघा, ग्राइंड करायला घेऊन गेलेले. तर मी कशी झोपून गेलेली, कारण रात्री आम्ही लेट झोपलो ना. तर हे वाटते शूट करत होते की 10 वाजले मी घरी आलोय, तेव्हा मला ऐकायला येत होता. आणि असं अचानक वाटलं, मला वाटलं की यांनी ना येऊन एसी लावली का, कारण मसाले बनवून आलो का यांना गरम होते भरपूर, कारण ते हीट हे होते ना मसालेमधून. तर मला एसी लावली आणि मला कळालं की एसी काय फॅन पण बंदच होता. एवढी थंडी होती ना, आत्ता पण अशी बोलते ना एकदम थंडी फील होते. आम्ही ऑटोमध्ये बसलो, एकदम भारी असं वाटतंय.
हा,
आणि बघा बाहेरचा क्लायमेट सुंदर वाटतंय एकदम, असं वाटतं सुहाना मौसम तसं वाटतं ना, एकदम भारी वाटते छान.
भरपूर थंडी म्हणजे आता. हा,
सानू तुला कसं वाटतंय? सानूला गरम वाटते ना? सानू गरम होतं तुला? <laughs>
चालू सकाळचे 5 वाजता उठून चालले.
हो ना, मग तेवढा स्कूलला जायचा, मग ना सानू घरी येऊन झोपत नाही ती. चला आपण मंदिराला जाऊया आता ना पटकन.
तर आता जस्ट आम्ही मंदिरमध्ये आलो, अभिषेक वगैरे झालेला आहे ना.
खूप सुंदर असं अभिषेक केला, सुंदर वाटतं ना.
हा. हे दादा आहेत, ओळख दिली आपल्याला. व्हिडिओ बघता का कधीपासून?
हो हो. एक 2 एक वर्ष झाले बघतोय मी. 2 एक वर्ष.
अच्छा, 2 वर्षांनी.
तुमचा मसाला पण वगैरे आहे ना, सर्व बघतो मी.
अच्छा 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 अच्छा. नाव काय?
माझा आज बड्डे पण आहे म्हणून झालेलं नाही.
अच्छा, बर्थडे आहे तुमचा आज.
हा.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, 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 धन्यवाद.
तर आता पूजा वगैरे झाली आणि आम्ही आता आलोत आपला साबुदाणा वडे खायला. अण्णा काय अण्णा टिफिन मध्ये.
अण्णा टिपून
सानूने काय सांगितलंय? इडली फ्राय, फ्राय इडली.
फ्राय इडली, तिला असं फोटो बघून ते पाहिजे. तिने आज पण खाल्ली नाही इडली, तिला इडली आवडत नाही, पण आज तिने फोटो बघून बोलली की फ्राय इडली खाणार म्हणून.
काय मी पण असा एक माणूस आहे का आजपर्यंत मी एकदा पण इडली टेस्ट करून बघितलं नाही.
एकदा पण नाही खाल्ली मी बनवले. पहिले मी किती बनवायचे, पहिले मी एवढं असं बोलते ना साऊथ इंडियन डिशेस बनवायचे, इडली डोसा तर आता पण बनवते, ह्यांना आता पण एवढं काही आवडत नाही, पण पहिले इडली सांबार चटणी मी खूप बनवायची जेव्हा सानू प्री स्कूलमध्ये होते, पण तेव्हा टाइमच टाइम होता माझा.
कधी कुठं मी कुठं खात होतो. हा. हा, मी इडली अजूनपर्यंत खाल्ली नाही.
<laughs>
विचार कर, असं कोण आहे का अजूनपर्यंत त्यांनी इडली खाल्ली नाही आणि मॅगी नाही खाल्ली? मॅगी फक्त मी फर्स्ट टाइम ते मसाल्यामध्ये बनवले तेव्हा खाल्लेली. तर नक्की कमेंट करून सांगा. सानूने वाटतं बरोबर याच्यामध्ये फोटो मध्ये बघून मागवलेली इडली.
पण ते थोडंसं आलं कडवं, हे फ्रेंच फ्राईज सारखं दिसते, पण आता सानू खाणार आहे, एकटीच खाणार सानू.
हा,
<laughs> ऍक्टिंग छान आहे ना.
आणि हे साबुदाणा वडे आले.
गरम गरम आणले बघू.
चला साबुदाणा वडे खाऊया, पटापट खाऊया आणि जाऊया घरी. तर फायनली आता आम्ही घरी आलोत आणि बॉक्सला ओपन करायची तयारी चालली.
हो, कुठे कसं कट करणार? पहिले काय हे काढायला लागेल ना रॅप.
ही तुम्ही सुरी आणलेली ना, नाही ऍड्रेस रिमूव्ह केला कारण आपला ऍड्रेस लीक झाला असता नाहीतर.
तुम्हीच ठेवली ती बघ. थांब, हळू हळू प्रेमाने प्रेमाने हे करते.
हा ते नाही नाही थांब, मी ते करणार बरोबर.
चला पप्पा करणार ना, पप्पा हात काढ.
पहिले तुम्ही हेच हे करा. लिचू लिचू काय आलं लिचू?
ती पण खुश आहे की काय
मस्त की मशागत चालली, मेहनत चालली.
हळू हळू सांग, मग मेहनत तर करायला लागेल ना, बघायचं आहे तर काय आज.
ओके, झालं ना काम? आता असं पकड, मी ओपन करतो इथनं. सर्व याच्यामध्ये कपडे आहेत, कपडे पूर्ण कपडे आहेत. बस बस बस.
बस बाबा
10-12 15 10-12 किलो जास्त असेल ना?
जास्त असेल 12 किलो, 10-12 किलोच.
आई किती किलो बोललेली? 12 किलो. बापरे, 12 किलो कपडे. काय असणार सानू, कोणासाठी काय काय येणार याच्यातलं?
पहिले सानूसाठी येणार आहे ती. सानू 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 किती एक्साइटेड आहे सानू बघ नवीन कपडे बघण्यासाठी.
फायनली अनबॉक्सिंग झालेले आहे, म्हणजे बॉक्स हे पट्टी वगैरे काढलेली आहेत.
ओपन केलंय.
अरे बापरे, कपडे बघा.
ओ हा, वा,
आता एक एक एकदाच नका, आरामात एक एक काढ.
ओ शर्ट मस्त बघा, ब्लॅक कलरची शर्ट आहे, मेड इन रोमॅनिया ना, रोमानियाच आहे ना, रोमानिया.
इथून शिके. हा, सर्व बाहेर कंट्री मधलेच आहेत. वा, छान आहे ना, एक नंबर.
वाव, काय युनिक असा आहे.
असं दाखव समोरून. वा, सुंदर.
तुला असं आवडतं ना सांगू?
अरे वा, किती सुंदर आहे.
सानूचा ये, सानूचा ये.
सानू तुझं वाटते.
तू वेअर कर, तुला आवडतं तू वेअर कर. बघ मस्त आहे,
वा, छान आहे.
नाही तर तुमचं आहे.
तुला येईल, तुला तुला येईल, मस्त आहे. वाव पॅन्ट, ओ सानू हे बघ किती
अरे वा,
नको.
क्यूट,
काय लिहिलंय?
जबरदस्त, छान आहे, छान आहे, मस्त वाटेल तुला.
मस्त दिसते. वाव,
छान आहे.
मनहा.
सानूचा आता माहिती नाही कोणचा काय ते नंतर बघायला.
तुला आहे का? अच्छा अच्छा.
ओ तुझा आहे.
वा,
ओ, किती क्यूट,
मी हे माहिती आहे, बाहेर कंट्रीमध्ये असतं ते डॉल्स बिल्स
किती सुंदर कलर बघ, किती कलर आहे ना.
हा, छान आहे. कलर सुंदर आहेत ना.
तुम्ही बाहेरची कंट्री मध्ये बघा ना, लाईट कलर खूप जास्त वेअर करतात, मोस्टली ब्लॅक व्हाईट एकदम लाईट न्यूड कलर टाईप.
हो हो, लाईट कलर असतात. हा,
तर खूप सुंदर बघा, न्यूट्रल कलर बोलतो ना आपण,
बरोबर. हा,
नाही ते पप्पा बघ लिची खाते.
छान.
आणि हे काय
I think pant आहे.
माझं आहे.
हा शॉर्ट, हा थ्री कोट आहे, थ्री कोट आहे.
शॉर्ट आहे वाटते ना? हा, छान आहे. नाही नाही, जेंट्स नाही, सर्व लेडीजच आहेत.
छान, सगळं लेडीज आहे. अच्छा वाव, ए मला असं आवडतं ना सानू.
हा, काढ. थांब. वा, किती सुंदर, तुझीच साईज आहे वाटतं.
ये नेक्स्ट.
हा, मस्त, छान.
वाव, चला आता हे ब्लॅक मला आवडतं तसा.
हा, श्रग आहे का?
काय श्रग आहे, हा श्रग आहे बघा.
हा, सुंदर आहे, मस्त वाटेल ना जीन्स वरती.
हो चल, हे व्हाईट
आणखीन?
मम्मा, मी ऑर्डर
कलरचा शर्ट, हे पण
हा,
हा बघ, हे हुडी आहे ना
माझं आहे.
वाव.
हा तू
ये
आणखीन?
चल ओपन कर, ओपन कर तू. एवढे कपडे आहेत एक बॉक्स मध्ये.
वा, ही बघ किती सुंदर, मम्मीची size.
वाव, बघ तुझा असेल किंवा माझा असेल. I can save this mess by myself. वा, हुडीच मस्त आहे.
छान, मस्त. वाह, माझा आवडता कलर, एक नंबर.
हो
स्नेहा, काय भारी वाटेल तुला जीन्स वरती वेअर केलं तरी.
मस्त वाटतंय ना.
हा, छान आहे.
ये आलं.
ठीक आहे, काढ ना, हुडीच आहे.
काढ ना तू. हे कसं आहे? अरे, काहीतरी युनिक ना.
असं युनिक आहे. हा ओ वाव, स्कर्ट प्लस हे बघा, कोरियन ड्रामा मध्ये.
कोरियन दिसशील तू, कोरियन.
हा कोरियन मध्ये वेअर कर.
हा,
तू घालशील का नो? मस्त आहे एकदम.
नको, मला नाही, माझं साईज नाही आहे.
पण तुझी साईज आहे ती. हा
वाव बेस्ट.
बघू.
हा, बघ ना. अरे वा, कोरियनचा आहे बघ. आहे काय स्नेहा, किती सुंदर तुला दिसेल माहितीये का कोरियन.
दाखव. ओ वाव, मला आवडते माहिती ना कोरियन टॉप्स.
हा, किती सुंदर आहे बघा. शपथ, मस्त.
वाव, माझ्या स्कर्ट सोबत किती सुंदर पेअर होईल, व्हाईट कलर ब्लॅक कलर.
हा, जबरदस्त.
वाव, ए किती मला जसं मला आवडतं ना तशीच पूर्ण ड्रेसिंग घ्या.
सेम. हा, सानूचे शॉर्ट्स पण येणार आहेत, पण पुढच्या बॉक्स मध्ये येणार.
बेस्ट आहे. चल काढ. माझा एथनिक पण आहे बघा. ओ वाव,
हा, अरे वा, काय कपड्याची क्वालिटी आहे,
हा
ये पण बाहेर
एक नंबर.
ए जंपसूट आहे हा सानू, जंपसूट आहे
कंट्रीच आहे.
हे तर वेअर केलंच पाहिजे तुम्ही स्नेहा, खतरनाक, मस्त वाटतंय.
डायरेक्टली. हा मस्त वाटतं ना, बघा डिझाईन.
हा, छान आहे. हा,
वा चला ये मला बघूया पिंक कलरचा.
हो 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 हो, एकदम लवली, छान डिझाईन बघा.
बनाना
अनारकली बघा ना.
हा, सुंदर डिझाईन अशी आहे.
ए बाहेर कंट्री मध्ये पण असं वेअर करतात इंडियन लोक असतील ते ना, मस्त वाटतंय का?
हा, पण छान आहे. हा, हे काय
काय नाव पण जीन्स आहे.
छान आहे जीन्स.
हो वाव, हा
मम्माची आहे.
स्नेहा एक नंबर.
माझ्यासाठीच आहे.
हा, सानूला मस्त वाटेल, सानूची साईज आहे.
ओ हे तुझंच आहे, सानूच आहे बघ. वाव ब्युटिफुल.
हा, सुंदर. सानू आवडले ना तुला कपडे?
हा.
बापरे संपतच नाही एवढे कपडे हो हात हे झाला माझे, एवढे कपडे एक बॉक्स मध्ये ना.
<laughs>
आणि फोल्ड पण किती आरामात, म्हणजे एकदम मस्त केलंय.
बापरे, फोल्ड ना.
आता तुम्हाला पण करायला लागेल आता. हे काय शर्टच आहे हे बघा
ते याच्यावरती असं टी शर्ट विशर्ट वरती घालायचं असेल तर
माझं आहे.
स्टाईल.
स्टाईल छान आहे ना.
हा, माझं आहे वाटतंय.
हो
बघू
काय तो, हा
असं कधी
जीन्स हे आपलं
वाव
कलरची बघितली नाही मी.
नाही बघितली कधी.
मस्त कलर ना, लाईट येलो मस्तच.
हा, छान आहे, मस्त आहे. घालशील ना सानू?
हे पण जीन्स आहे.
हा घाले.
आता जीन्सचा सेक्शन ओपन झालाय एक एक.
ही एक जीन्स आहे.
हा हे पण भारी.
वाव, ब्लॅक कलर हवा होता ना तुला, कारण आपल्या इथे जेवढे पण ब्लॅक भेटतात त्याचे कलर जातात.
हा कलर जातात हे बघ किती मस्त आहे ना.
हा, हे बघ, हा बघ किती सुंदर कलर आहे.
वाव
कोणाचं आहे?
छान आहे, मस्त आहे.
पाय बघ किती पाय बघ. वाव वेल्वेटचा आहे कलर बघा.
मस्त सुंदर.
हा कलर पण बघा. बाबा मी हे झाली कपड्यांमध्ये मिक्स.
दाखव सानू इकडे.
पॅन्ट वाटतं पॅन्ट. ओ वाव माझी
हो छान स्नेहा.
कोणाचं आहे?
साईज आहे, माझी साईज आहे.
<laughs>
वाव हे मला आवडतं तसेच सर्व ना भेटलंय कारण इथे असं मिळत नाही.
हा, हे काय आहे? हुडी.
हे सानूच आहे हे.
हे माझं आहे.
हा मग
हा,
नाही वाटत.
तो व्हाईट
ते आतमध्ये टी शर्ट घालायची मग नंतर.
व्हाईट वाले टी शर्ट सोबत तू ही डंगरी आहे बघ.
हा, डंगरी मस्त.
ब्युटिफुल सानू, मस्त आहे उलटा.
छान. हे काय हुडी?
हा अजून आहेत, अजून आहे, धुडीच आहे
वाव, हा तर बघ किती एक नंबर कलर वाटते.
कलर.
छान सुंदर जीन्स
हो अजून एक
हे काय?
बघ.
जीन्स आहे.
अरे तू अशी बोललेलीस ना तर कालच कालच मला दाखवत होती स्नेहा अशी जीन्स,
मी तुला दाखवत होती ना हे पॅन्ट.
मामाचे घालतात.
आणि आज तुझ्या जवळ आला, युनिव्हर्सने ऐकला.
आला ऐकलं, खरंच खूप आवडलं मला. बघा ना जीन्सची क्वालिटी.
मस्त सुंदर एकदम ना.
Thank you so much. सानूला पण आवडलंय, मला पण आवडलंय. आता आपण काय करूया, सानूला ना येणारे ब्लॉग्स असतील ना तेव्हा हे वेअर
हा
नो.
करूया.
हा,
मी पण वेअर करणार, मला आवडलं ते सर्व. तर thank you so much आई, खरंच आम्हाला खूप आवडलंय.
हो,
तुम्हाला कसं वाटलं?
एक नंबर मस्त कपडे तर क्वालिटी पण किती भारी भारी आहेत माहिती आहे का?
हो कुठेच मिळणार नाही माहिती ना आपल्या इथे.
हा वाल्याची पण बघ क्वालिटी किती भारी आहे, छान आहे ना.
जंपसूट आहे हा.
आणि सर्व ब्रँडेड आहेत.
आता हे वाला आहे ना, हे उन्हाच्या टायमिंगला वेअर करू शकते मी बघा.
हा, त्याला बाहेर देशातून आपल्यासाठी म्हणजे स्नेहासाठी आणि सानूसाठी कपडे पाठवले. आणखीन बॉक्स येणार आहेत, ते पण आम्ही तुमच्यासोबत शेअर करू.
हो
तर हा तुम्हाला कलेक्शन कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. तर आता आम्हाला ना मसाला भरायचा आहे, हा 100 किलो मसाला भरायचा आहे.
हो
तर सर्वात पहिले आता मसाले भरायला लागूया आणि डायरेक्ट मसाला भरून झाला ना का मग नंतर आपण बोलूया.
हो चला.
नमस्कार, ऍक्च्युली काय झालं माहितीये का, मी मसाला भरायला म्हणजे बसणार होतो, पण मला एवढी झोप आली ना, कारण ते आता 4-5 दिवस.
ऑब्व्हियसली झोप पूर्ण नाही झाली. मी तर तरी सकाळी झोपली एक 10 वाजता, 10:30ला मी उठले झोपल्यानंतर.
हा,
पण हे काय केलंय, सानू उठली तेव्हा पण 5:30 वाजेपासून उठलेले, 3ला झोपलो.
आणि ऍक्च्युली कसं आपलं रुटीन आली आता बदललंय, म्हणजे आपण चेंज झालंय आता भरपूर.
खूप चेंज झालाय हो. तर तुम्हाला आमच्या आवाजावरून, आमच्या फेसवरून पण वाटत मी काय आता झोपली नाही, पण ते बोलतात ना आज थोडासा आम्ही स्वतःसाठी टाइम काढला की आज थोडं लेट करूया. आणि आता मी जेवण बनवायला पण घेत होते, हे काय बोलत नाही बाहेरून जेवण ऑर्डर कर आणि आपण मसाले भरूया.
हा थांब ना, काहीतरी बोलतोय ना सानू, अशी का करते तू?
तर अशी का करते तू, स्टडी कर.
हा
तर मी हां स्टडी करते, तिचं थोडंसं चालू आहे स्कूलचा असाइनमेंट.
इथे स्टडी करतेस. हा, तर स्नेहाला मी सांगितलं का मी अर्धा तास झोपते, पण स्नेहाने काय मला उठवलाच नाही तिला.
उठवलंच नाही. <laughs> मला झोपू दे थोडासा जास्त, कारण परत आपण मसाले भरायचे, परत 3 ते 4 तास जाणार, मग परत लेट उठणार आपण, लेट झोपणार लेट उठणार, म्हणजे सकाळी
हा तर आता
माझी तर
5:30ला उठतो
बरोबर.
डेलीची रुटीन आहे, ते सोडा.
आम्ही. तू तर झोपणार ना जेवून आता,
तुझी काय डेलीची? हा तुझं काय डेलीच आहे, तू आता जेवणार,
रुटीन आहे.
मी झोपणार लवकर आणि उठणार.
झोपणार आणि सकाळी स्कूलला जायला उठणार. मसाला भरायला घ्यायच्या अगोदर आम्ही विचार केला का जेवण पण करून घेऊया, तर जेवण आजचा बाहेरून मागवलं आहे मी.
आज दिवसभरचा उपवास आणि कसं असतं माहिती आहे, आपण एवढी मेहनत करतोय, आपण मेहनतीने पैसे कमवतोय आणि विचार करतो की थोडा आज रेस्ट मिळावा म्हणून बाहेरून ऑर्डर करतोय. हे बघा, फक्त राईस आम्ही थोडा थोडा खाल्लाय.
कारण आता
आता ऑप्शन पण नाही आहे की आता आम्ही परत बनवणार कधी, परत आम्ही जेवणार कधी, तर हेच ऑप्शन म्हणून आम्ही खाल्लाय. पूर्ण सूप जे आम्ही व्हेज एक हे मागवलेलं सूप म्हणून होता, हे मंचाव सूप होता आणि व्हेज असा एक सूप म्हणून होता, व्हेजिटेबल हेल्दी म्हणून त्याही ऑप्शन दिलेला.
हा
बघूया. हे बघा, आम्ही 2 ते 3 चम्मच यूज केला, त्याच्यात ते जे पालक पूर्ण कच्चे आहेत, असं मी नाव नाही ठेवत, टेस्टच नाही आहे.
एवढा एवढा म्हणजे ते काय बोलतात तो चायनीजवाला अजिनोमोटो, एवढा टाकला ना का अक्षरशः ना उलटी होईल, पण काय ऑप्शन नव्हता म्हणून आम्ही थोडा थोडा खाला, पोट भरला.
अजिनोमोटो टाकलाय भरपूर. सानू पण गप बसली आहे.
तरी पण स्नेहा मला बोलत होती का मटर पनीर बनवते, पण मी काय विचार केला, अरे हो, पण मी काय विचार केला का कशाला त्रास, आपलं काम भरपूर आहे, बाहेरून आजचा दिवस खाऊया.
मी आधी पण बोलत होते ना की मटर पनीर पुरी बनवते,
पण हे काय माहिती आता असं येईल म्हणून.
असं झाला. ठीक आहे, जाऊ दे आता.
फोन पण केला त्यांना, तर फोन केला तर ते सांगतात का तुम्हाला आम्ही रिफंड देतोय म्हणून. तर मी त्यांना सांगितलं रिफंडसाठी मी फोन नाही केला, आम्ही रिफंड वगैरे काही घेत बसलो नाही, मी डायरेक्ट फोन कट केला. तर चला आता जे काही होते ते चांगल्यासाठीच होते, याच्या पुढे आपल्याला ऑर्डर नाही करायचं असं काही जेवण म्हणून झालं असेल असा.
नेक्स्ट टाइम म्हणून बघितलं ना, आपण लवकर बाहेरचं खातच नाही, याच रिझनमुळे की आपले पैसे वेस्ट जातात.
हा हो, वेस्ट जातात बरोबर.
उलट पाणीपुरी वडापाव हे खाल्लेलं परवडते एक टायमिंगला, टेस्टी तरी असते ते.
बरोबर. तर आता जेवता जेवता वाजले 9 आणि आता मसाला भरायला घेतो. मसाला भरायच्या अगोदर तुम्हाला दाखवतोय बघा, ही 50 किलोची गोण आहे, ही 50 किलोची दोन म्हणजे ते
आज 2 गोण आणले तुम्ही, आपण म्हणजे 3 गोणीमध्ये ग्राइंड करून आणायचे, पण आज 2 गोणी आणले.
पण दादानी न सांगता ते तीन आपले 6 बॅग असतात ना, तर पण उचलता वेळी माझा दम निघतोय ना, असं होतंय.
पण बरं आहे हे बरं आहे ना. हा ते पण आहे.
तर घाई घाईमध्ये त्यांनी हे केलं.
हा बघा मसाला, Sneha लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला.
तर बघा काय सुगंध येते मसाल्यांचा, कलर बघ.
जर
नेहमी जेव्हा जेव्हा मी बनवतो कलर सेम, टेस्ट सेम आणि जी क्वालिटी ती पण सेम, काहीच बदलत नाहीये.
हा प्रमाण आपलं मेन महत्वाचं आहे.
हो, मेन प्रमाण महत्वाचं असते बघा.
हा सुगंध एक नंबर.
सुगंध तर काय येते.
हे वाला पण दाखव एकदा. तर एवढा आता मसाला भरायला आम्हाला जाणार आहे 3 तास.
3 तास, 3 तास.
हे बघा, तर ज्याला कोणालाही मसाला हवा असेल तर स्क्रीनवरती आम्ही व्हॉट्सअप नंबर दिलाय, तर तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकता.
हे बघा, ऑर्डर करू शकता.
तर चला आता मसाला भरल्यावरती बोलूया.
हो
तर फायनली सर्व मसाला भरून झालेला आहे. हे बघा, दोन्ही पण गोणी खाली गेलेले आहेत.
हो, 12 वाजून 35 मिनिटं झाली.
12 वाजून म्हणजे 12:30 झाले बघा.
अजून किती अर्ध्या तासाचं काम आहे ना, सील पॅक वगैरे करून.
हा अजून म्हणजे जेवढे पण मसाले आहेत ना यांना आता सील पॅक करायचे आहेत आम्हाला. दाखव जरा तारीख त्याच्यावरची मसाल्यावरची. हे बघा,
17 नोव्हेंबर 2025.
हा मस्तपैकी पॅक वगैरे केलेला आहे मसाला. तर आता फक्त सील करायचे आहेत ना. आणि आता आपण या ब्लॉगला एंड करूया. आणि आजचा हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. तर चला आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
Bye bye. Sanu झोपून गेली.
हा.